वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिकातील पाथर्डी फाटा येथील नागरिकांनी दिला येणाऱ्या निवडणुकीत मतदानाचा बहिष्कार टाकण्याचा इशारा, जर रस्ता झाला नाही तर. प्रभाग क्रमांक एकतीस मधील पाथर्डी फाटा धोंडेनगर येथील रस्त्याची गेल्या तीन वर्षापासून दुरावस्था. शाळकरी मुलांना व तेथील नागरिकांना होणारा त्रास बघूनही शासन गंभीर नाही. शासन झोपले आहे की काय? शासनाला तीन वर्षापासून जागच येत नाही का? असे अनेक प्रश्न नागरिकांच्या मनात निर्माण झाले असून शासनाने जर आता दखल घेतली नाही तर येत्या निवडणुकीत बहिष्कार टाकण्याचा इशारा येथील नागरिकांनी दिला आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया, सुरेखा गांगुर्डे, देवळा प्रतिनिधी.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.